नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. पहिली अपडेट आहे एका नवरत्न कंपनीबद्दल आणि दुसरी अपडेट आहे एका स्मॉल कॅप कंपनीबद्दल. तर मित्रांनो, ज्या स्मॉल कॅप कंपनीने जे रिटर्न्स दिलेले आहेत ते 1000% जास्त रिटर्न्स दिलेले आहेत आणि सध्या ह्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं ठीक आहे का नाही ह्याच्याविषयी आपण ॲनालिसिस करूया. आणि जी नवरत्न कंपनी आपण ह्या ठिकाणी आता तुम्हाला सांगणार आहोत त्या नवरत्न कंपनीने सध्या डिव्हिडंट ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. सो डिव्हिडंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण स्टॉकमध्ये त्या इन्व्हेस्टमेंट करायची आहे का नाही ह्याविषयी सुद्धा आपण ह्या ठिकाणी चर्चा करूया. तर चला मित्रांनो, जास्त वेळ आपण दौडायला नको, डायरेक्टली आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करू. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम ज्या कंपनीबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन. तर मित्रांनो, IOC ह्याला आपण म्हणतो आणि खूप जास्त जुना स्टॉक आहे, खूप जास्त वेल नोन स्टॉक आहे, प्रत्येकाला हा स्टॉक माहीतच आहे. 169 रुपये 80 पैसे आजचं क्लोजिंग प्राईस होतं आणि मित्रांनो दिवसभरामध्ये हा स्टॉक काय राहिला ह्या ठिकाणी साईडवेज राहताना आपणाला दिसलेला आहे. म्हणजे शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनबद्दल मी बोलतोय. तर ह्या ठिकाणी मित्रांनो जर लॉंग टर्ममध्ये रिटर्न्स पाहिले तर लॉंग टर्ममध्ये सुद्धा खूप चांगले रिटर्न्स होते. 1331% रिटर्न्स आता आपल्याला इथे दिसत आहेत. पण ॲक्च्युअलमध्ये मित्रांनो हे रिटर्न्स जे आहेत ते खूप जास्त आहेत, कारण स्टॉकने बऱ्याच वेळेला बोनस ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेले आहेत, बरेचसे डिव्हिडंट ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेले आहेत. त्याच्यामुळे स्टॉकची जी काही व्हॅल्यू आहे ती खूपच जास्त ह्या ठिकाणी आहे आणि रिटर्न्स जे आहेत ते खूपच जास्त ह्या ठिकाणी आहेत. ओके, सो चला मित्रांनो, आता आपण चर्चा करूया की स्टॉकची डिव्हिडंट यील्ड किती आहे आणि त्याचबरोबर हा डिव्हिडंट याने किती डिक्लेअर केलेला आहे. तर डिव्हिडंट यील्ड आहे मित्रांनो 7% आणि जी स्टॉकची फेस व्हॅल्यू आहे मित्रांनो ती साधारणतः आहे 10%. जर आपण ह्या ठिकाणी मित्रांनो पाहिलं तर ह्या ठिकाणी स्टॉकची जी काही फेस व्हॅल्यू आहे ती 10 रुपयाची आहे आणि जर तुम्ही डिव्हिडंडचा विचार केला तर 7% आहे. म्हणजे आता पर शेअरच्या पाठीमागे कंपनीने काय केलेलं आहे, 7 रुपयांचा डिव्हिडंट ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. पण मित्रांनो जी एक्स डेट आहे डिव्हिडंडची ती काय आहे ते मला माहीत नाही आहे. तुम्ही थोडीशी इंटरनेटवर सर्च करा की एक्स डेट ह्याची काय असेल, तर त्या एक्स डेटच्या अगोदर तुम्ही काय करू शकता, स्टॉक बाय करू शकता आणि त्याचबरोबर काय करू शकता मित्रांनो, ह्या डिव्हिडंडचा लाभ ह्या ठिकाणी घेऊ शकता. जर एक्स डेटच्या आज जर तुम्ही हा स्टॉक खरेदी केला तर डेफिनेटली मित्रांनो तुम्हाला हा डिव्हिडंड जो आहे त्यासाठी तुम्ही काय व्हाल, पात्र ठराल. तर आता मित्रांनो आपण बघूया की लॉंग टर्मसाठी हा स्टॉक आपण काय करायचा आहे, बाय करायचा आहे का नाही. तर मित्रांनो पी बघा, स्टॉकचा पी 5.76 आहे, जो खूपच कमी आहे, म्हणजे एकदम रिझनेबल रेटवर हा स्टॉक आपल्याला मिळतोय. आणि बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा जर विचार केला तर स्टॉक खूप जास्त काय आहे या ठिकाणी रिझनेबल रेटवर आपल्याला मिळत आहे. बट प्राईसचा जर विचार केला तर मित्रांनो स्टॉक काय आहे, लाईफ टाईम हायवरती सध्या ट्रेड करतोय आणि मार्केट जे आहे ते सध्या काय आहे खूप जास्त ह्या ठिकाणी हायवर ह्या ठिकाणी चालू आहे. सो मित्रांनो सध्या तरी मला असं वाटतं की आपण थोडासा वेट करायला हवा आणि ज्या वेळेला बजेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी डिक्लेअर होतील त्यावेळेला तुम्ही ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आवश्यकता आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतं. कारण हा स्टॉक आहे एक PSU company आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये डिप्स जरी आल्या तर गव्हर्नमेंट काही अशी धोरणं किंवा पॉलिसीज बनवते की जेणेकरून ह्याच्यामध्ये काय होते पुन्हा एकदा रिकव्हरी होते. आणि मित्रांनो कंपनी काय करते, जे काही आपले ऑइल वगैरे आहे, ठीक आहे, त्याचं रिफायनिंग करण्याचं काम करते आणि त्याचबरोबर म्हणजे क्रूड ऑइलचं रिफायनिंग करून त्याच्यापासून पेट्रोलियम प्रोडक्ट्स बनवते आणि पाईपलाईनच्या माध्यमातून त्याचं ट्रान्सपोर्टेशन मार्केटिंग करण्याचं काम ही कंपनी करते. ओके, म्हणजे थोडक्यात ऑइलचा बिझनेस आहे कंपनीचा आणि फंडामेंटलसुद्धा मित्रांनो खूप चांगले आहेत. कंपनीचा जर तुम्ही नेट प्रॉफिट बघितलात मित्रांनो, कदाचितच असं कोणतं तरी वर्ष असेल ज्यामध्ये कंपनीने खूप मोठा ह्या ठिकाणी काय केलेला आहे, ह्या ठिकाणी लॉस केलेला आहे. अदरवाईज प्रत्येक वर्षी कंपनी काय एक प्रॉफिटेबल कंपनी ह्या ठिकाणी ठरलेली आहे. आणि मित्रांनो कंपनीची डिव्हिडंड यील्ड खूप जास्त असल्या कारणाने कंपनी त्यातला बराचसा जो काही प्रॉफिट आहे तो शेअर होल्डर्समध्ये वाटते. सो ही पण गोष्ट तुम्हाला लक्षात घेणं फार जास्त गरजेचं आहे. ओके, चला आता नेक्स्ट बघूया. जर कंपनीचा जरा विचार केलात मित्रांनो बॉरोविंग्स, ओके, तर बॉरोइंग्समध्ये मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता बॉरोइंग्स कंपनीवर थोडेसे जास्त आहेत. सध्या 1,32,000 कोटींचे बॉरोइंग्स कंपनीवर ह्या ठिकाणी आहेत, पण त्याच्या अगेन्स्ट कंपनीने 43,000 कोटींचा प्रॉफिटसुद्धा ह्या वर्षी ह्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे कंपनी प्रॉफिटेबल पण आहे, पण कंपनीवर बॉरोइंग्स पण खूप जास्त असल्या कारणाने आणि एक POC company असल्या कारणाने सध्या स्टॉक आहे खूप जास्त अंडर व्हॅल्यूड ह्या ठिकाणी काय करत आहे, सध्या ट्रेड करत आहे. सो मित्रांनो आता आपण पाहूया की ह्याची प्रमोटर होल्डिंग्स काय आहे. तर मित्रांनो प्रमोटर होल्डिंग्स बघू शकता 51% प्रमोटर होल्डिंग्स आहे, DIIs, FIIs, okay, आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंट आणि त्याचबरोबर पब्लिकची सुद्धा चांगली ह्या ठिकाणी होल्डिंग ह्या स्टॉकमध्ये आहे. सो मित्रांनो जर डिव्हिडंडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक जर तुम्हाला बाय करायचा असेल तर डेफिनेटली तुम्ही ह्या ठिकाणी बाय करू शकता, बट चांगल्या डीपवरच हा स्टॉक बाय करा. ओके, अदरवाईज तुम्ही लाईफ टाईम हायला जर हा स्टॉक खरेदी केलात आणि त्यानंतर एकदम ड्रास्टिक फॉल ह्याच्यामध्ये आला तर डिव्हिडंड तरी तुम्हाला ह्या ठिकाणी मिळेल मित्रांनो, बट वरच्या प्राईजवर तुम्हाला फार मोठ्या काळासाठी ह्या ठिकाणी अडकून राहावं लागेल, जे तुम्हाला फायदेशीर ह्या ठिकाणी ठरू शकणार नाही असं मला वाटतं, कारण पैसा खूप जास्त ह्या ठिकाणी ब्लॉक राहील तुमचा. सो डेफिनेटली डिव्हिडंडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही हा स्टॉक खरेदी करा, बट फक्त आणि फक्त डिप्सवर खरेदी करा, हाय रेटवर हा स्टॉक खरेदी करू नका अशी माझं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. का बाकी कंपनी ह्या ठिकाणी चांगली आहे. ठीक आहे. सो आता नेक्स्ट बघूया आपण Hardwyn India limited small cap stock आहे मित्रांनो. 33 रुपये 25 पैसे ह्या ठिकाणी सध्या प्राईस चालू आहे. तर मित्रांनो कंपनी काय करते बघा, कंपनी ह्या ठिकाणी एक रिअल इस्टेट कंपनी आहे किंवा रिअल इस्टेट सेक्टरशी रिलेटेड कंपनी आहे असं ह्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता. आणि कंपनीने जे रिटर्न्स दिलेले आहेत मित्रांनो ते अक्षरशः पाहून तुम्हाला कदाचित तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही, कारण IPO आल्यापासून म्हणजे साधारणतः जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं तर 2019 साली ह्याचा IPO आला होता. ठीक आहे. आणि त्यानंतर मित्रांनो जो स्टॉक होता तो ट्रेड करत होता साधारणतः 57 पैशांच्या आसपास हा स्टॉक ट्रेड करत होता. आणि तेव्हापासून आतापर्यंत तुम्ही बघू शकता जे रिटर्न्स दिलेले आहेत कंपनीने ते 1000% जास्त रिटर्न्स या ठिकाणी दिलेले आहेत. जर आपण विचार केला फक्त ह्या ठिकाणी 2000 साधारणतः 20 पासूनचा तरीसुद्धा कंपनीने 3000% आसपासचे रिटर्न्स ह्या ठिकाणी आपल्याला दिलेले ह्या ठिकाणी मित्रांनो दिसतात, जे खूपच एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स आहेत. कंपनीचं जर व्हॅल्युएशन बघितलं तर कंपनी खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे असं मला वाटत नाही, उलट अंडर व्हॅल्यूड आहे कंपनी. स्टॉकचा PE जर मित्रांनो बघितलं तर 120चा आहे. PEच्या अकॉर्डिंग स्टॉक हाय व्हॅल्यू वाटेल तुम्हाला, बट बुक व्हॅल्यूच्या हिशोबाने बघितलं तर स्टॉक खूपच जास्त सध्या काय आहे ह्या ठिकाणी स्वस्त आहे. ओके, आणि मित्रांनो, जर खाली आपण जरा प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आणि बॅलन्स शीटचा विचार केलात, कंपनी प्रॉफिटेबल आहे, त्यात काही वाद नाही आहे. बट कंपनीवर जी कर्ज आहेत त्या कर्जांइतकेच कंपनीचे प्रॉफिट्स आहेत. म्हणजे कंपनीचे फंडामेंटल्स खूप जास्त एक्स्ट्रॉर्डनरी आहेत असंही काही नाही आहे. फंडामेंटल्स जे आहेत ते ठीकठाक आहेत कंपनीचे, असं आपण ह्या ठिकाणी काय करू शकतो, म्हणू शकतो. आता कंपनीचा जो IPO आलेला आहे मित्रांनो, तो केव्हा आला होता बघा. साधारणतः माझ्या मते कंपनीचा IPO काहीतरी 2000, माझ्या मते जस्ट वन सेकंड आपण इथे सर्चच करूया सरळ, ठीक आहे, की कंपनीचा IPO काय आला होता, केव्हा आला होता. तर ह्या ठिकाणी मी थोडासा सर्च करण्याचा प्रयत्न करतो. जस्ट वन सेकंड. ओके, कंपनीचा IPO. Okay, म्हणजे आपल्याला काय होईल की एक्झॅक्ट त्याची जी काही डेट होती ती काय आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी कळेल. ओके, जस्ट वेट, अजून थोडंसं आपण या ठिकाणी सर्च करूया. ओके, सो बघा इश्यू माझ्या मते 2000, ओके, 2018 साली याचा IPO आलेला होता. म्हणजे जर रिटर्न्स बघितले मित्रांनो तर खूपच जास्त आहेत, साधारणतः 3000% रिटर्न्स या कंपनीने दिलेले आहेत. तर कंपनी काय करते मित्रांनो बघा, कंपनी ह्या ठिकाणी रिअल इस्टेटशी रिलेटेड काम करते. म्हणजेच जे काही रिअल इस्टेटसाठी लागणारं हार्डवेअर आणि ग्लास फिटिंग मटेरियल आहे ते प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी करते. आणि जसं की तुम्हाला माहीतच आहे सध्या काय आहे बाजारामध्ये एक बजेटचं माहोल आहे, त्याच्यामुळे बजेटमध्ये रिअल इस्टेट सेक्टरसाठी खूप चांगलं पॅकेज, एक चांगले ह्या ठिकाणी काय होऊ शकतात, धोरणं ह्या ठिकाणी बनू शकतात, असा ह्या ठिकाणी अंदाज असल्या कारणाने रिअल इस्टेटच्या कंपनीज ह्या ठिकाणी काय करत आहेत, बूममध्ये आहेत. सो सध्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं टाळा मित्रांनो, थोडासा वेट करा. बजेट झाल्यानंतर हा स्टॉक खूप बेकार पद्धतीने ह्या ठिकाणी क्रॅश होऊ शकतो असं मला ह्या ठिकाणी ठामपणे वाटतंय. सो त्यामुळे थोडासा वेट करा, बजेट झाल्यानंतरच अशा पद्धतीच्या स्टॉक्समध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. बाकी कंपनीचे फंडामेंटल्स ठीक आहेत, पण ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे मित्रांनो, आपण फक्त आणि फक्त बिझनेसबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करत आहोत. तर आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.